गाडीचा हो। शेतकरी युवा गाडीचा शेतकरी हो। महिला गाडीचा हो। उसाला तात्काळ दर डिक्लेअर उसाचा भाव तात्काळ जाहीर कोण म्हणत जाहीर करीत नाही शेतकरी संघटनेचा प्रदेशाध्यक्ष शंकर गायकवाड आज आम्ही बार्शी तालुक्यातील निमजा येथील गुळ पावडर कारखाना आहे तो कारखाना या ठिकाणी बंद केलेला आहे आमचं शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की कुठलाच कारखानदार या ठिकाणी उसाला दर डिक्लेअर करण्यात गेला आहे तात्काळ ऊसाचा भाव जाहीर केला पाहिजे कुठलं बाकीची गोष्ट आहे मला सांगा शेतकऱ्यांना कुठली काय बिन पैशाची न डिक्लेअर करता बिगर किमतीची वस्तू अशी कुठली का जाहीर दर जाहीर करता घेतली जाते तर मी सगळ्या कारखानदाराला आणि सरकारला सुद्धा या ठिकाणी सांगू इच्छितो तात्काळ ऊसाचा भाव जाहीर करा प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बैठकाला लावा कारखानदारा बरोबर त्यामध्ये बैठकीतून ऊसाचे दर जाहीर करा आणि मगच ऊस गाळपासाठी न्या अन्यथा उठलं सुटलं उठता तुम्ही आणि शेतकऱ्यांचे ऊस लुटताय शेतकरी अशिक्षित असल्यामुळे त्यांना तुम्ही फिरताय त्यांची आर्थिक फिरवणूक करताय ही तत्काळ थांबवा अन्य